दहशतवादी संघटना I S I एसने शुक्रवारी रात्री मॉस्कोतील कॉक्रेन्स कॉन्सर्ट हॉलमध्ये भयावह गोळीबार आणि बॉम्बस्फोट घडवून आणला. या भीषण दहशतवादी हल्ल्यात आतापर्यंत साठ जणांचा मृत्यू झाला असून एकशे पंचेचाळीस जण जखमी झाले आहेत. सुरुवातीला रशिया युक्रेन युद्धातून हल्ला झाल्याचे वाटत असतानाच I S I एसने टेलिग्राम चॅनलवरून या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारत जगाला हादरवून सोडले आहे. गेल्या काही वर्षांपासून I S I एसचे I S I एसच्या दहशतवादी कारवाया थंडावल्या होत्या, परंतु मॉस्कोच्या हल्ल्याने पुन्हा या क्रूर दहशतवादी संघटनेने डोके वर काढण्यास सुरुवात केली आहे. टेलिग्राम चॅनलवर जारी केलेल्या वक्तव्यामध्ये हल्लेखोर सुरक्षितरित्या त्यांच्या घरी परतले आहेत असे म्हटले आहे. दरम्यान रशियन मीडियाने दहशतवाद्यांचे फोटो प्रकाशित केले आहेत. हल्लेखोर आशिया आणि कॉकेशियाई लोकांसारखे दिसत होते असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. तसेच रशियन नाही तर परदेशी भाषेमध्ये बोलत होते. रशियन प्रसारमाध्यमांनुसार हे दहशतवादी इंगुशेतियाचे मूळ रहिवासी आहेत. सैन्यासारख्या वेशात ते आतमध्ये आले होते, पण गोळीबार सुरू केला. बॉम्ब फेकल्याने हॉलमध्ये आग लागली. दिसेल त्याला त्यांनी गोळ्या झाडल्या. कॉन्सर्ट हॉलमध्ये या हल्ल्यावेळी सहा हजार दोनशे लोक उपस्थित होते. एका म्युझिक शोसाठी ते आले होते. रशियाने आंतरराष्ट्रीय संघटनेच्या या हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्याचे आवाहन केले आहे. दुसरीकडे युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांच्या वरिष्ठ सल्लागारांनी मॉस्कोवरील हल्ल्यात आमचा हात नसल्याचे म्हटले आहे. आमच्या चारही बाजूंनी रशियन सैन्यासोबत युद्ध सुरू आहे. आम्ही कोणत्याही परिणामांची पर्वा केल्याशिवाय मैदानात लढत राहू असे त्यांनी म्हटले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.